एकशे सोळा किलो गांजा वाहनासह जप्त. तेलंगणा, ओडिसा व औसा येथील तीन आरोपींवर गुन्हा दाखल. पंधरा लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. पोलीस ठाणे औसाची कारवाई. औसा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील रजितवाड यांना गोपनीय माहिती मिळाली की महात्मा फुले नगर, औसा येथे एक व्यक्ती साथीदारासह राहते. घरामध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गांजा अवैधरित्या ताब्यात बाळगून त्याची चोरटी विक्री करीत आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळवून शासकीय पंचनामासह महात्मा फुले नगर, औसा येथे छापा मारला. सदर ठिकाणी एक स्कॉर्पिओ वाहन व दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहे. सध्या पुढील तपास हे औसा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक करत आहेत. हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.